नमस्कार, मी Atish Gaikwad, स्वागत आहे तुमचं अलिबाग मूळ मतदारसंघातील बातम्या विशेष कार्यक्रमामध्ये. मित्रांनो, तुम्ही विषयाचं टायटल वाचलाच असेल की शेतकरी कामगार पक्षाच्या महिला आघाडी प्रमुख चित्रलेखा पाटील यांच्या माध्यमातून काल खानाव येथे मुलींना सायकल वाटप करण्यात आलेला आहे. मित्रांनो, सध्या चित्रलेखा पाटील यांच्या सावित्रीच्या लेकी चालल्यात पुढे या उपक्रमाच्या माध्यमातून त्यांनी जवळजवळ पंचवीस ते तीस हजार सायकली अजूनपर्यंत महाराष्ट्रामध्ये वाटलेल्या आहेत आणि किंबहुना सर्वाधिक जास्त सायकली त्यांनी अलिबाग मूळ मतदारसंघामध्ये वापरलेल्या आहेत. मित्रांनो, सध्या चित्रलेखा पाटील यांचा जो हा उपक्रम आहे हा अतिशय चांगल्या पद्धतीने मध्ये लोकप्रिय होत चाललेला आहे आणि जसं जसं त्या सायकली वाटप आहेत तसे तसे त्यांच्यावर राजकीय नेत्यांकडून टीका टिप्पणी होत आहे. आपण पाहिलं तर सध्या हा जो काही उपक्रम आहे या उपक्रमाच्या माध्यमातून आपण आपल्या चॅनलवर ह्याच्या अगोदरसुद्धा व्हिडिओ बनवलेले आहेत. परंतु मित्रांनो, आता दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुका डोळ्यासमोर आहेत आणि त्या माध्यमातून कदाचित महाविकास आघाडीच्या एकशे ब्याण्णव अलिबाग मूळ मतदारसंघाच्या चित्रलेखा पाटील ह्या उमेदवार असू शकतात आणि त्याच्यामुळे मित्रांनो, जर का त्या उमेदवारी असल्या तर त्यांनी ज्या मतदारसंघामध्ये पंचवीस ते तीस हजार सायकली वाटप केलेल्या आहेत त्या निश्चितच जर आपण राजकीय दृष्टिकोनातून विचार केला तर त्यांच्यासाठी फायदेशीर आहे. कारण का ज्या सायकलची किंमत आज सात आठ हजार आहे अशा मुलींना जर का सायकल चित्रलेखा पाटील यांच्या माध्यमातून मिळत असेल आणि वडील जर शिंदे गट बोला किंवा बाकीच्या कुठल्या पक्षामध्ये असतील, राष्ट्रवादी वगैरे किंवा बाकीच्या काँग्रेसमध्ये, आणि ती ह्याच्या अगोदर का जर मतदान संबंधित पक्षाला करत असेल बायको किंवा नवरा, आणि आज चित्रलेखा पाटील कुठल्याही पद्धतीने समोरची मुलगी कुठल्या पक्षाची आहे, सॉरी समोरची मुलगीचे आईवडील कुठल्या पक्षाचे आहेत ते विचार न करता त्यांना सर्वांना सायकली वाटप देत करत असते. मित्रांनो, आज सात ते आठ हजार सायकली आम्हाला सुद्धा कधी बघायला उभ्या आयुष्यामध्ये आमच्या कार्यकालामध्ये, शैक्षणिक कार्यकालामध्ये मिळाले नाही, परंतु चिऊताईच्या माध्यमातून त्या मुलींना सायकल सात ते आठ हजारच्या आसपासची मोफत मिळत आहे. त्याच्यामुळे मित्रांनो, निश्चितच तिची आई ही चिऊताई जर उमेदवार असेल, चिऊताई जर उमेदवार असेल तर तिला पुढे येण्यासाठी हातभार लावून मतदान करू शकते आणि त्याचा फायदा हा चित्रलेखा पाटील यांना मिळू शकतो. एक पत्रकार म्हणून अशा पद्धतीने राजकीय विश्लेषणात्मक व्हिडिओ बद-, बनवत असताना कुठल्याही राजकारणाच्या कामाचे, सामाजिक का-, कामाचे काय पडसाद उमटू शकतात हे विश्लेषण करून तुमच्यापर्यंत पोचवणं, आपला चॅनेल अलिबाग मूळ मतदारसंघामध्ये भरपूर लोक बघतात, विश्लेषण करून तुमच्यापर्यंत पोचवणं हे माझं मी काम समजतो. मित्रांनो, तुम्ही बघितलं असेल की एवढ्या प्रमाणामध्ये तिथे मुली खानावमध्ये ह्या सायकलचा लाभ घेण्यासाठी गेलेल्या होत्या. आज तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की नवरात्र उत्सव आहे आणि त्या दृष्टिकोनातून त्या मुलींना नवरात्र दिवशीच एक महिलेने एक खास भेट दिलेली आहे. आणि ज्या मुली आज मी कितीतरी <clears throat> बघतो की लांबून ज्या मुली चालत जायच्या त्या चित्रलेखा पाटील यांच्या कृपेने सायकलवरून लवकर घरी जातात, लवकर वेळेवर शाळेमध्ये येतात आणि त्यांचा जो काही त्रास आहे तो कितीतरी प्रमाणामध्ये मित्रांनो कमी झालेला आहे. खऱ्या अर्थाने आज आपण पाहिलं तर शेतकरी कामगार पक्षामध्ये विरोधक, राजकीय विरोधक हे भाई जयंत पाटील सह सर्व घरातील त्यांचे राजकीय पदं ज्यांनी भूषवलेले आहेत त्यांना विचार विसरलेले आहेत आणि फक्त चित्रलेखा पाटील ह्याच ह्यांनाच ते जास्त प्रमाणामध्ये सध्या टार्गेट करत आहेत. कारण का चित्रलेखा पाटील यांची सध्या अलिबाग मूळ मतदारसंघातील जर आपण लोकप्रियता पाहिली तर लोकप्रियतेमध्ये सध्या त्या एक नंबरला आहेत. कारण की सध्या त्यांचा एक जो उपक्रम चालू आहे महिला मेळावा, त्या महिला मेळाव्याच्या माध्यमातून आपण पाहिलं तर भरपूर प्रमाणात गर्दी ही चित्रलेखा पाटील यांच्या महिला मेळावा मेळाव्याला दिसत आहे. सात ते आठ तारखेला आचारसंहिता लागतील आणि एवढ्या प्रमाणामध्ये त्या महिलेची लोकप्रियता जर का आपल्याला दिसत असेल तर येणाऱ्या कार्यकालामध्ये तिला जर महिलांनी उचलून धरलं तर ती जिंकूही शकते, अशी सुद्धा एकंदरीत परिस्थिती ही निर्माण झालेली आहे. आणि मी पुन्हा म्हणतो की पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री महिला आहेत, तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे आणि तिथं महिला एवढ्या प्रमाणामध्ये त्या ममता बॅनर्जी यांना समर्थन करत असतात की त्या तिथे शंभरातून शंभर टक्के जिंकत असतात. आणि तशाच पद्धतीचा महिलांचा भव्य प्रतिसाद चित्रलेखा पाटील यांना अलिबाग मूळ मतदारसंघामध्ये मिळत आहे. मित्रांनो, ही बातमी तुमच्यापर्यंत पोहोचून कशा पद्धतीने सामाजिक कार्याच्या का कार्यक्रमाच्या माध्यमातून चित्रलेखा पाटील ह्या गोरगरीब जनतेला मदत करत आहेत, आवश्यक अशी जी मदत आहे त्या मदती मदत त्या करत आहेत, याचं हे एकमेव उत्तम उदाहरण होतं. म्हणून हा एक छोटासा व्हिडिओ बनवून याचे राजकीय पडसाद काय उठवू शकतात म्हणून हा व्हिडिओ बनवला. इथेच थांबतो. जर का आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.